आजू ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज कोरेगावचं हिंद केसरी मैदान आणि आज मथुर आणि पाखऱ्याची गाडी पळवली, काय सांगशाल?
हो, गाडी गटाला पण चांगली पळाली, सेमीला पण गाडी सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या.
हा.
गाडी कडन होती, मथुर कडन होता पब्लिकला, एक नंबर बैल पळाला.
हम्म, हम्म, हम्म. काय वाटत काय होतं सकाळी पहिल्यांदा म्हणजे म- मथुरच्या गाडीवरती किती आता किती वेळ आहे बसायची काय?
मथुरच्या गाडीवर दोन टाइम बसले की.
हा हा हा. काय सांगशाल, सकाळी ज्यावेळेस गटाला गाडी झोपली त्यावेळेस काय वाटत होतं किंवा काय?
तसं काय नाही, सगळी नामांकित बैल आलती ती, पण गाडीला स्पीड चांगलं लागलेलं गटाला, त्या हिशोबा गाडी राहील असं वाटत होतं मला.
हा. हम्म, हम्म, हम्म. आणि सेमी एकदम टॉप होता म्हणजे सगळे अं, हा, तर त्यावेळेस कसं नियोजन वगैरे कशी पळवली गाडी?
हो, टॉप होता सेम.
काय
काय मथुर पब्लिकला निघालाय, त्यामुळे शंभर टक्के मला वाटलं होतं गाडी लागणार लागणार.
गाडी लागणार. बाकी मैदान वगैरे काय सांगशाल, कसं आहे मैदान?
मैदान सगळं पारंपरिक असल्यामुळे रास्त मैदान झालंय सगळं, एक नंबर मैदान, नियोजन रास्त.
नियोजन वगैरे आता फायनल आहे, काय वाटतंय फायनल काय होईल?
काय नाही, सगळ्या आटी तटीच्या गाड्या आहेत त्या, त्यातनं काय होईल ते होईल.
हा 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 हा. बाकी राहुल भाईचे वगैरे काय शुभेच्छा वगैरे आल्या कसं?
हो, फोन आलता राहुल भाईंचा, चांगली गाडी आणली म्हणजे.
हा हा हा. आता मथुर बरेच दिवस गॅप वरती होता, आज काढला आणि आज हिंद केसरीला राहिलाय, काय सांगशाल त्याबद्दल?
हो हो, मग तुला स्पीड आहेच पहिल्यापासून, पण हाणायची माझी पण इच्छा होती.
हा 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 हा.
दोन तीन टाइम बैल आता हाणलाय मी आणि तिन्ही टाइम फायनल बैल राहिलाय.
आता झऱ्याचा पाखऱ्या म्हणजे वासरांमध्ये आता सध्या एकदम टॉपला आहे वासरू, काय सांगशाल त्याबद्दल पण काय सांगशाल?
टॉपला पोहते पाखरे टॉप, स्पीड आहे बा वासरला पण, मथुरभर पळायचं म्हणजे चेष्टा नाही, चांगलं पोहते वासरू.
हा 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 हा. ठीक आहे, शुभेच्छा.